नमस्कार विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, इयत्ता 12वी कला आणि वाणिज्य, विषय अर्थशास्त्र, प्रकरण नंबर 3 ब, मागणीची लवचिकता, इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड. या प्रकरणाला आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुरुवात केलेली होती आणि त्या व्हिडिओमध्ये आपण मागणीच्या लवचिकतेची संकल्पना आणि मागणीच्या लवचिकतेचे तीन प्रकार आपण पाहिलेले होते. त्यामध्ये आपण मागणीच्या लवचिकतेची प्राध्यापक मार्शल यांनी सांगितलेली एक व्याख्या पाहिलेली होती. प्राध्यापक मार्शल यांच्या मते ज्या प्रमाणात किमतीत घट होते त्यानुसार मागणी जास्त अथवा कमी प्रमाणात वाढते. तसेच ज्या प्रमाणात किमतीत वाढ होते त्यानुसार मागणी जास्त अथवा कमी प्रमाणात घटते. यालाच मागणीची लवचिकता असे म्हणतात, अशी प्राध्यापक मार्शल यांनी मागणीच्या लवचिकतेची केलेली व्याख्या आपण स्पष्ट केलेली होती. म्हणजेच वस्तूच्या किमतीतील प्रमाणशीर बदलामुळे मागणीत घडून येणाऱ्या प्रमाणशीर बदलास मागणीची लवचिकता असे म्हणतात, अशी मागणीच्या लवचिकतेची व्याख्या आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली होती. त्याच व्हिडिओमध्ये आपण त्या ठिकाणी मागणीच्या लवचिकतेचे तीन प्रकार पाहिले होते. त्यामध्ये मागणीच्या लवचिकतेचा पहिला प्रकार आपण पाहिला होता की उत्पन्न लवचिकता. मागणीच्या लवचिकतेचा आपण दुसरा प्रकार पाहिला होता की मागणीची छेदक लवचिकता आणि मागणीच्या लवचिकतेचा आपण तिसरा प्रकार पाहिला होता की किंमत लवचिकता. आणि अशा प्रकारच्या ह्या किंमत लवचिकतेची आपण मार्शल यांनी केलेली व्याख्या पाहिली होती की वस्तूच्या किमतीतील प्रमाणित बदलामुळे मागणीत जो प्रमाणित बदल होतो त्याला मागणीची किंमत लवचिकता असे म्हणतात, अशी मागणीच्या किंमत लवचिकतेची व्याख्या आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली होती. आणि आज आपल्याला मागणीच्या किंमत लवचिकतेचे जे काही पाच जे प्रकार आलेले आहेत त्या प्रकारांच्या विषयी असणारी जी माहिती आहे ती माहिती आज आपल्याला स्पष्ट करावयाची आहे. मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रामुख्याने पाच प्रकार आहेत. ते पाच प्रकार कोणते आहेत? त्यामध्ये मागणीच्या किंमत लवचिकतेचा पहिला प्रकार आहे अनंत किंवा संपूर्ण लवचिक मागणी. ब्रॅकेटमध्ये किंवा कंसामध्ये दिलेला ED is equal to Anant. ED म्हणजे काय आहे? ED म्हणजे इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड आहे, ते म्हणजेच मागणीची लवचिकता आहे.
आणि अशा प्रकारच्या ह्या अनंत किंवा संपूर्ण लवचिक मागणीची व्याख्या आहे, वस्तूच्या किमतीत अल्प किंवा मुळीच बदल न होता मागणीत अनंत बदल होतो तेव्हा त्याला अनंत किंवा संपूर्ण लवचिक मागणी असे म्हणतात. अशी अनंत किंवा संपूर्ण लवचिक मागणीची व्याख्या या ठिकाणी आपल्याला सांगता येते. म्हणजे वस्तूच्या किमतीमध्ये अल्प किंवा वस्तूच्या किमतीमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल न होता वस्तूच्या मागणीमध्ये मात्र अनंत पटीने बदल होतो तेव्हा त्याला अनंत किंवा संपूर्ण लवचिक मागणी असं म्हणतात. हीच बाब आपल्याला एका उदाहरणाच्या साहाय्याने स्पष्ट करता येते. उदाहरणार्थ, सोन्याच्या किमतीमध्ये बदल न होता सोन्याची मागणी मात्र सतत वाढत असते. म्हणजे सोन्याच्या किमतीमध्ये अल्प किंवा सोन्याच्या किमतीमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल न होता सोन्याची मागणी मात्र सतत वाढत असते, म्हणून आपण त्याला म्हणतो अनंत किंवा संपूर्ण लवचिक मागणी. आणि अनंत किंवा संपूर्ण लवचिक मागणीचं सूत्र आहे, मागणीची किंमत लवचिकता बरोबर मागणीतील सेकडा बदल भागिले किमतीतील सेकडा बदल बरोबर अनंत. म्हणजेच मागणीची लवचिकता ही अनंत असते. म्हणजेच त्या चिन्हाचं वाचन करताना, त्याचं वाचन करताना अनंत असा शब्द वापरायचा आहे, अनंत बदल. हीच बाब आपल्याला आकृतीच्या साहाय्याने स्पष्ट करता येते. संपूर्ण लवचिक मागणीचा वक्र खाली दिलेला आहे. आकृतीमध्ये क्ष अक्षावरती मागणी दाखवलेली आहे आणि य अक्षावरती किंमत दाखवलेली आहे. आणि आकृतीत दर्शविल्याप्रमाणे क या किमतीला किंवा अ क या किमतीला मागणी अनंत आहे, जी म म या मागणी वक्राने दर्शवलेली आहे. म म हा मागणी वक्र आहे आणि क या किमतीला असलेली मागणी म म या मागणी वक्राने दर्शविलेली आहे. मागणी जेव्हा अनंत लवचिक असते तेव्हा मागणी वक्र क्ष अक्षाला समांतर असतो. परीक्षेमध्ये एक मार्कासाठी विधान विचारलं जातं, संपूर्ण लवचिक मागणीचा वक्र हा टिंबटिंब अक्षाशी समांतर असतो. तर त्याचं उत्तर आहे, संपूर्ण लवचिक मागणीचा किंवा अनंत लवचिक मागणीचा वक्र हा क्ष अक्षाला समांतर असतो. हे विधान चांगलं पक्क लक्षामध्ये ठेवा. मागणीच्या किंमत लवचिकतेचा दुसरा प्रकार आहे संपूर्ण अलवचिक मागणी. ED is equal to zero, elasticity of demand is equal to zero.
संपूर्ण अलवचिक मागणी म्हणजे वस्तूच्या किमतीमध्ये कितीही बदल झाला किंवा कितीही सेकडा बदल झाला तरी वस्तूच्या मागणीत जर कोणताच बदल होत नाही, तेव्हा त्याला संपूर्ण अलवचिक मागणी किंवा ताठर मागणी असे म्हणतात. म्हणजे संपूर्ण अलवचिक मागणीलाच ताठर मागणी असे म्हणतात. आणि ताठर मागणी किंवा संपूर्ण अलवचिक मागणीमध्ये वस्तूच्या किमतीमध्ये कितीही बदल झाला तरी वस्तूच्या मागणीमध्ये जर कोणताच बदल होत नसेल तर त्याला संपूर्ण अलवचिक मागणी किंवा ताठर मागणी असे म्हणतात. म्हणजेच उदाहरणार्थ, वस्तूच्या किमतीमध्ये 20 टक्क्यांनी घट झाली आणि मागणीत जर कोणताच बदल होत नसेल तर त्याला आपण संपूर्ण अलवचिक मागणी असं म्हणतो. सूत्र आहे, मागणीची किंमत लवचिकता बरोबर मागणीतील सेकडा बदल भागिले किमतीतील सेकडा बदल. म्हणजेच मागणीची किंमत लवचिकता बरोबर पर्सेंटेज डेल्टा म भागिले पर्सेंटेज डेल्टा क. क म्हणजे किंमत आहे, किमतीतील बदल आणि म डेल्टा म म्हणजे मागणीतील सेकडा बदल. म्हणजेच मागणीतील किंमत लवचिकता बरोबर 0 भागिले 20. म्हणजे वस्तूच्या किमतीमध्ये 20% घट झाली, परंतु वस्तूच्या मागणीत कोणताच बदल होत नसेल, म्हणजेच मागणी 0 टक्क्याने बदल होत असेल, म्हणजे त्या सूत्राचं उत्तर शून्य येतं. म्हणून मागणीची किंमत लवचिकता ही शून्य असते. आणि अशा प्रकारच्या संपूर्ण अलवचिक मागणीची परिस्थिती शक्यतो व्यवहारामध्ये फारशी आढळत नाही, परंतु उदाहरणार्थ मिठाला किंवा दुधाला असलेली मागणी च्या बाबतीमध्ये ही परिस्थिती आपल्याला पाहावयास मिळते. हीच बाब आपल्याला एका आकृतीच्या साह्याने दाखवता येते. संपूर्ण अलवचिक मागणी वक्र काढलेला आहे. क्ष अक्षावरती मागणी दाखवलेली आहे आणि य अक्षावरती किंमत दाखवलेली आहे. म्हणजेच आकृतीमध्ये दर्शविल्याप्रमाणे म म हा मागणी वक्र य अक्षा समांतर असतो. अ क या किमतीस अ म ही मागणी आहे आणि वस्तूच्या किमतीमध्ये अ क एक किंवा अ क दोन असे बदल झाले तरी वस्तूच्या मागणीमध्ये काहीही बदल होत नाही आणि म्हणून संपूर्ण अलवचिक मागणी हा मागणीच्या किंमत लवचिकतेचा दुसरा प्रकार आहे. मागणीच्या किंमत लवचिकतेचा तिसरा प्रकार आहे एकक लवचिक मागणी. ED is equal to 1, elasticity of demand is equal to 1. किमतीतील सेकडा बदलाच्या प्रमाणा इतकेच वस्तूच्या मागणीतील बदलाचे प्रमाण असेल तेव्हा त्यास एकक लवचिक मागणी असे म्हणतात.
म्हणजेच वस्तूच्या किमतीतील शेकडा बदल आणि वस्तूच्या मागणीतील शेकडा बदलाचे प्रमाण जर सारखेच असेल तर त्याला एकक लवचिक मागणी असे म्हणतात. उदाहरणार्थ, वस्तूच्या किमतीत 50% घट झाल्यास मागणी जर 50% वाढ होत असेल तर त्याला आपण एकक लवचिक मागणी असं म्हणतो. म्हणजे एकक लवचिक मागणीमध्ये वस्तूच्या किमतीतील बदल आणि वस्तूच्या मागणीतील बदल हा सारखाच असतो. म्हणजेच किमतीत 50% घट झाल्यास मागणी जर 50% वाढत असेल तर त्याला आपण एकक लवचिक मागणी असं म्हणतो. आणि तीच बाब आपल्याला खालील सूत्राच्या साहाय्याने स्पष्ट करता येते. मागणीची किंमत लवचिकता बरोबर मागणीतील शेकडा बदल भागिले वस्तूच्या किमतीतील शेकडा बदल. मागणीची किंमत लवचिकता बरोबर 50% मागणीमध्ये वाढ झालेली आहे आणि 50% किमतीमध्ये घट झालेली आहे, म्हणून 50 भागिले 50 बरोबर 1 असं त्या सूत्राचं उत्तर येतं. म्हणून मागणीची लवचिकता 1 असते. हीच बाब मागणी वक्राच्या साहाय्याने स्पष्ट करता येते. आकृतीमध्ये दर्शवल्याप्रमाणे अ क हा किमतीतील बदल आहे. म्हणजे वस्तूच्या किमतीमध्ये अ क वरून अ क 1 इतकी वस्तूची किंमत कमी झाली, म्हणून वस्तूची मागणी अ ब वरून अ ब 1 म्हणजे ब ब 1 इतकी वस्तूची मागणी वाढली. हा झालेला जो बदल आहे तो बदल सारखाच आहे, म्हणून त्याला आपण एकक लवचिक मागणी असं म्हणतो. आणि एकक लवचिक मागणी वक्र हा आयताकृती परिवलयाचा असतो. अशा प्रकारे मागणीच्या किंमत लवचिकतेचा तिसरा प्रकार आहे एकक लवचिक मागणी. मागणीच्या किंमत लवचिकतेचा चौथा प्रकार आहे की जास्त लवचिक मागणी, ED greater than 1. म्हणजे जास्त लवचिक मागणी म्हणजे किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणापेक्षा जेव्हा मागणीतील बदलाचे प्रमाण जास्त असते तेव्हा त्याला जास्त लवचिक मागणी असे म्हणतात. म्हणजे जास्त लवचिक मागणीमध्ये वस्तूच्या किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणापेक्षा जेव्हा वस्तूच्या मागणीतील शेकडा बदलाचे प्रमाण जास्त असते तेव्हा त्याला जास्त लवचिक मागणी असे म्हणतात. उदाहरणार्थ, वस्तूच्या किमतीत 50% घट झाल्यास जर मागणी 100% वाढत असेल म्हणजेच वस्तूच्या किमतीतील बदलापेक्षा वस्तूच्या मागणीतील बदल कसा आहे? जास्त आहे. किंमत 50%नीच कमी झाली परंतु त्याचा परिणाम वस्तूची मागणी मात्र 100% वाढली, म्हणून त्याला आपण जास्त लवचिक मागणी असं म्हणतो. सूत्र आहे मागणीची किंमत लवचिकता बरोबर मागणीतील शेकडा बदल भागिले किमतीतील शेकडा बदल. वरील उदाहरणामध्ये वस्तूची किंमत 50% घटली आणि मागणी 100% वाढली, म्हणजेच मागणीची किंमत लवचिकता बरोबर 100 भागिले 50 बरोबर 2 असं उत्तर येतं. म्हणजेच उत्तर 1पेक्षा जास्त येतं, म्हणून त्याला आपण जास्त लवचिक मागणी असं म्हणतो. हीच बाब खालील मागणी वक्राच्या साहाय्याने आपल्याला दाखवता येते.
आकृतीमध्ये क्ष अक्षावरती वस्तूची मागणी आणि य अक्षावरती वस्तूची किंमत दर्शवलेली आहे आणि आकृती दर्शवल्याप्रमाणे ब ब एक, ब ब एक हा मागणीतील बदल क क क क एक या किमतीतील बदलाच्या प्रमाणापेक्षा जास्त आहे. त्यामुळे म म हा मागणी वक्र लवचिक मागणी दर्शवतो. या मागणी वक्राचा उतार हा पसरट असतो. आणि मागणीच्या किंमत लवचिकतेचा पाचवा प्रकार आहे कमी लवचिक मागणी, ED less than 1, elasticity less than 1. म्हणजेच जेव्हा वस्तूच्या किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणापेक्षा मागणीतील बदलाचे प्रमाण कमी असते तेव्हा त्याला कमी लवचिक असे म्हणतात, कमी लवचिक मागणी असे म्हणतात. म्हणजेच वस्तूच्या किमतीतील शेकडा बदलाच्या प्रमाणापेक्षा वस्तूच्या मागणीतील शेकडा बदलाचे प्रमाण जर कमी असेल तर त्याला कमी लवचिक मागणी असे म्हणतात. उदाहरणार्थ वस्तूच्या किमतीमध्ये 50% घट झाल्यास वस्तूची मागणी कमी प्रमाणामध्ये वाढत असेल, म्हणजे 25% वाढ होत असेल, म्हणजेच किमतीतील बदलापेक्षा वस्तूच्या मागणीतील बदल जर कमी असेल तर त्याला कमी लवचिक मागणी असे म्हणतात. सूत्र आहे मागणीची किंमत लवचिकता बरोबर मागणीतील शेकडा बदल भागिले वस्तूच्या किमतीतील शेकडा बदल. मागणीची किंमत लवचिकता बरोबर 25 भागिले 50, म्हणजे 50% घट झाली म्हणून मागणी 25% वाढली, म्हणून 25 भागिले 50 बरोबर 0.5 असं उत्तर येतं, म्हणजेच उत्तर 1पेक्षा कमी येतं, म्हणजेच मागणीची लवचिकता 1पेक्षा कमी किंवा कमी लवचिक मागणी होय. हीच बाब खालील मागणी वक्राच्या साहाय्याने आपल्याला दाखवता येते. आकृतीमध्ये क्ष अक्षावरती वस्तूची मागणी दाखवलेली आहे आणि य अक्षावरती वस्तूची किंमत दर्शवलेली आहे. अ क किंवा क या किमतीला वस्तूची मागणी ब इतकी आहे. वस्तूची किंमत क वरून क एक इतकी कमी होते, म्हणून मागणी ब वरून ब एक इतकी वाढते. म्हणजेच किमतीतील बदलापेक्षा वस्तूच्या मागणीतील बदल आपल्याला आकृतीमध्ये सुद्धा कमी दिसतो, म्हणून त्याला आपण कमी लवचिक मागणी असं म्हणतो. आणि कमी लवचिक मागणी वक्राचा उतार हा तीव्र असतो किंवा मागणी वक्र हा तीव्र उताराचा असतो. अशा प्रकारे मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रामुख्याने 5 प्रकार आहेत. त्यामध्ये पहिला प्रकार आपण पाहिला अनंत किंवा संपूर्ण लवचिक मागणी, 2 संपूर्ण लवचिक मागणी, 3 एकक लवचिक मागणी, 4 जास्त लवचिक मागणी आणि 5 कमी लवचिक मागणी असे मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रामुख्याने 5 प्रकार आहेत. राहिलेला भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद.